मित्रांनो चला पहिल्या पावसात जातोय, आता नदीवर जातोय.
चढणीचे मासे पकडायला,
आणि हे आहेत आमच्यासोबत धावले दिगसचे आणि पुढे चालली आहे सावी.
चढणीचे मासे पकडायला.
जाळी घेतली आहे मासे पकडायला. बघूया आता.
पिशवी
उद्देश मासे पकडण्याचा नाही, पावसामध्ये मस्त नदीवर जायचा हाच एक हेतू आहे.
उद्देश आय बघा शेती बघा.
ते बघा भात लावलेला आहे. तर लोकांनी आता शेतीला सुरुवात केलेली आहे आणि आता पावसाची पण आज दमदार हजेरी लागलेली आहे कोकणामध्ये. मी आहे कुडाळला माझ्या गावी आणि आता हा कोकणातल्या पहिल्या पावसाचा अनुभव घेतोय आणि आता ना चाललोय नदीवर. चला हे बघा नदीवर जाताना वाटेत गावचं मंदिर लागतं विठ्ठल रुक्मिणीचं आणि ही नदीकडे जाण्याची वाट. मस्त पाऊस पडतोय मित्रांनो, बघा एक नंबर व्ह्यू वाटतोय. आपण आता नदीच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. हे बघा इथून अशी वाट आहे आणि पाणी थोडं वाढलेलं असेल असं वाटते, कारण की काल रात्री पण पाऊस पडत होता आणि आता सुद्धा अर्धा तास झाला पाऊस पडतोय. त्यामुळे विचार केला की चला नदीवर जाऊया,
काय नाही मी गोरे
काळीच आहेस तू.
कारण की पावसातला नदीवरचा एक्सपिरियन्स कधीच घेतला नव्हता, आज पहिल्यांदाच. आणि इथे थोडा काळोख असू शकतो, कारण की घनदाट झाडी आहे आजूबाजूला नदीच्या. पाण्याची लेवल थोडी वाढलेली आहे. हे बघा एक नंबर.
बॉटल
ढिगसचे मासेमार आता उतरत आहेत पाण्यात फिश पकडायला.
बिगस बिगस
हा ॲक्च्युली मासे पकडण्याचं रिझन असं आहे की दादाने आता नवीनच विहीर बांधली आहे ना, तर त्या विहिरीत मासे सोडायचे आहेत. म्हणजे हे आता कोकणातल्या सगळ्यांना माहितीच असेल, विहिरीत मासे असले की पाणी थोडंसं क्लीन वगैरे व्हायला मदत होते. तर त्या पर्पजसाठी मासे पकडायला आलो आहे. मासे काही आम्ही खाणार नाही आहे, तर ते पकडून विहिरीत सोडायचे आहेत, तर त्यामुळे आलो आहे.
काल पण पकडलेले आम्ही रात्री.
हां तर काल पण आम्ही आलेलो, पण काल पाऊस वगैरे नव्हता, पाणी थोडं कमी होतं आणि काल सहा सात मिळाले आम्हाला छोटे मासे. अजून बरेच मासे आपल्याला विहिरीत सोडण्यासाठी लागणार आहेत, तर त्यामुळे आता हा खटाटोप.
तर भरला बघा.
तर आता दादा तर गेलेला आहे आतमध्ये, पाणी अजून खोल नाही आहे, ते बघा ढोपरापर्यंतच आहे.
काका मी पण तुमची चप्पल घात काका मी चप्पल घातली हा तुमची.
नको घालू ए अक्कल, पाय सरकतोय.
मासेच नाही दिसत, मासे बाहेरच नाही आले समोर.
एक नंबर.
पण थंडी पण वाढत आहे तेवढीच.
सावी कसं वाटतंय?
मस्त.
थंडी वाजते?
हा.
मासे नाही आहेत रे संजय.
हा काय
वरती जाऊ काय, तिथे असणार मासे चढणीला.
इथे
चढत असतील ते बघूया, तिथे बघूया.
आतमधून काढ, आतमधून काढ. हा बघा जाळं टाकलंय, एक छोटासा लागलेला आहे. छोटे छोटेच नंतर आम्ही मोठे करणार त्यांना विहिरीत. हा बघा अजून एक भेटला.
इकडे कुडकुडते त्याला काय आली याच्यात टाका. पकडू का?
सावीला वाजते थंडी, मारता सावी.
पण मी मासे पकडणार आहे.
सावी तू इथेच थांब.
इथे काय आहे सध्या? तर दोन मासे मिळालेत आतापर्यंत.
अरे काका, मला असं पाहायला सांगतात काका.
पंधरा मिनिटं झाली आणि मासे शोधतोय.
इकडे इकडे
हे बघा अजूनही काम चालू आहे इथे.
कुठे पाहिला?
याला बघा, इकडे समोर आला.
तर आम्हाला ते विहिरीत सोडायचे तर जेवढे जास्त मिळतील तेवढे चांगले. आतापर्यंत दोनच मिळालेत आणि दहा पंधरा मिनिटं झाली.
दोन नाही, आठ मिळाले.
पाऊस पण वाढला होता, त्यामुळे आम्ही पण थोडंसं साईडला येऊन आता उभे राहिलेलो.
कमी झाला.
पण आता पुन्हा आतमध्ये जातोय. हे बघा पुन्हा सुरू झालंय मिशन.
इथे आल्यावर
आता स्पॉट चेंज करतोय, आता त्या बाजूला जातोय.
ते बराबर
तिकडे तिकडे थोडंसं खोल आहे, तर तिकडे जाऊन बघूया मासे मिळतात का आपल्याला. चला.
रात्रीचं ऍक्च्युअली ना संदेश, ही जाळी घेऊन यायची हो ही आणि बॅटरी. असं एवढे मिळतील नाही असे याच्यातले छोटे, झपाझप झपाझप मिळणार.
काय पटकन काय सोडल्यानी वरतून तर पाताळ गंगेत वाचलोय एकदा, मला माहिती आहे.
हा
गोप्रो मध्ये दिसलं पाहिजे.
काय नाही.
सावीने एक मासा पकडलाय छोटासा, तिच्यासारखा. जा बघा, छोटू छोटू आहे. हा व्हेरी गुड.
थांब थांब,
आता म्हणजे आपल्याला एक मासा ऍड झालाय आपल्या काउंटिंग मध्ये.
नाही तो माझा आहे.
<laughs>
हा बघा.
टाक याच्यात बघू.
मस्त मस्त. हा मित्रांनो, मासे तर काय मिळाले नाही, पण मज्जा करून घेतली एकदम, जीवनाचा आनंद घेतला जो यापूर्वी कधी एक्सपिरियन्स केला नव्हता. असा अनुभव आज कोकणात येऊन या पावसाचा, पहिल्या पावसाचा घेतला. खरंच खूप मस्त वाटतंय. तर आता थांबतो आणि भेटूया पुन्हा अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.